औरंगाबादमधल्या पडेगावातील एक मोठी घटना, मोबाईलच्या बॅटरीचा स्फोट होऊन एक 12 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झालाय. पडेगावमधल्या मदरशामध्ये ही घटना घडली आहे. मुलावरती घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कृष्णा केंडे सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, काय नेमकं झालंय?
ज्ञानदा, पडेगावच्या एका मदरशातली ही घटना आहे. 12 वर्षाचा एक मुलगा, त्यांनी तोंडामध्ये बॅटरी पकडली होती आणि त्याचा अचानक स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळे चेहऱ्यावरती प्रचंड जखमा झालेल्या आहेत. गंभीररित्या तो जखमी आहे आणि त्याला आता काही वेळापूर्वी औरंगाबादच्या घाटी रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेला आहे. मात्र यापेक्षा अधिक या संदर्भात कुठलीही माहिती मिळू शकलेली नाही आणि काही वेळातच त्याला घाटीमध्ये उपचार सुरू होतील. मात्र वाढत्या उन्हाच्या उष्णतेमुळे अशा प्रकारची घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र या घटनेमुळे 12 वर्षीय तरुण गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि पडेगावच्या मदरशामधली ही घटना आहे. ज्ञानदा.
कृष्णा, धन्यवाद या माहितीबद्दल.